रावळ बंधू प्रस्तुत शिवशाहीचा हात शिरस्ता पुढील दोन ते तीन मिनिटांमध्ये देखाव्यास सुरुवात होत आहे. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री गणेशजी गुंजाळ यांच्या वतीने सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
अरे काय सांगू राजन तू.
भर दिवसा झडपली त्यान नांदत्या घरची लक्ष्मी एका गरीबाची. हा.
शिवबा, हे तुमचं राज्य लेकी सुनांच्या जपणुकी करताच आहे ना?
असं का विचारता आऊसाहेब? आमचं काही चुकलं का?
तुमचं चुकलं नसेल, पण तुमचे अधिकारी चुकले तरी रयतेचे शाप येतील तुमच्या माथी.
पण काय झालं आऊसाहेब? हा रडण्याचा आवाज कोणाचा?
तुमच्याच एका गरीब बहिणीचा.
काय झालं हिला?
तुमच्या राज्यातल्या रांझेगावच्या बाबाजी पाटलानं हिची अब्रू लुटली. आजपर्यंत किती जणींची त्यानं माती केली असेल ती त्याची त्यालाच ठाऊक. राजे, असा साप तुमच्या राज्यात पाटीलकीवर असावा?
पंत, त्या बाबाजी पाटलाला आमच्या न्यायासनासमोर हाजीर करा.
पाटील पाटील, लपा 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 लपा, आज शिवाजी राजाचं घरडं आलं, लपा लपा, पाटील पाटील,
हा लपा?
लपा लपा.
अरे कशा पायरल लपा? अरे ढाण्या वाघ आहे मी, ढाण्या. हा
पाटील, महाराजांचा हुकूम आहे तुम्हाला, लाल महालाच्या सदरेवर हाजीर व्हा.
हाजीर? अरे कुणाच्या लग्नाचा मुहूर्त काढला तर? कुणाच्या लग्नाचा? हा
फिर्याद आहे तुमच्यावर, तुम्ही एका शेतकऱ्याच्या सुनेवर झडप घातली.
झडप घातली? एक डाव नाही, दहा डाव घालीन, दहा डाव. अरे पाटील आहे मी गावचा पाटील, माझ्या गावात म्या काय बी करण, मला जा विचारणार तुम्ही कोण? नाही नाही म्हणतो तुम्ही कोण?
पाटील, ही मोगलाई नाही, शिवशाही आहे.
शिवशाही? <laughs> हे माझा, अरे बघ काय म्हणतोय शिवशाही. अरे कुठली काढली रे शिवशाही? असलं दहा बायकांचं दहा नवर तुमच्या शिवशाही संकट मातीत गाडतो हलग्या ताशे वाजवे. हा
कुठल्या घमेंडीत बोलतात पाटील?
अरे जा, लय पाहिल्या.
सर्जा, ताना,
अरे अरे हे काय चालले, हे काय चालले? कुणाच्या अंगाला हात लावताय पाटलाच्या? अरे परिणाम चांगला होणार नाही.
होता पाटील गुर्मी मंदी फार,
बर,
बलदंड रगेल शिरजोर.
असं का?
त्याला घेरलं चौघांनी, धरलं दैव त्याच फिरलं, आणलं सदरेला.
अरे वाजव ढोल्या कचकून
त्याची पाप होती राक्षसी, केली चौकशी, कसून न्याय निश्चित राजू धरला.
सुंदरी ग ग. रंगू तू राधा ग, चालू तू मौना राग, नारी ग ग, नारी ग ग, नारी ग ग.
पाटील, तुमचा गुन्हा शाबीत झालाय. भैरवजी,
दया करा महाराज, एक डाव दया करा, गरीबावर दया करा महाराज, एक डाव दया करा.
तुम्ही गरीब, तुम्हाला दया दाखवणं हाच गुन्हा ठरेल. स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे, मग ती कोणत्याही जाती धर्माची असो. त्या स्त्रीवर या स्वराज्यात बलात्कार? मग रामायण वाचायचं कशाला? रामराज्य हवं कशाला? हे हिंदवी स्वराज्य आहे, मोगलाई नाही. भैरवजी, या हरामखोराचे दोन्ही हातपाय कलम करा, आत्ताच्या आत्ता.
महाराज महाराज वाचवा, वाचवा महाराज, वाचवा वाचवा वाचवा. नका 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 महाराज, गरीबावर दया करा महाराज, वाचवा महाराज, वाचवा वाचवा महाराज, नका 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 महाराज, वाचवा.
हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही तो श्रींची इच्छा.
पाहिलं गणेश भक्त हो, असा होता छत्रपती शिवरायांचा न्याय. पण आजच्या या जगात रोज वर्तमानपत्र उघडलं तर टीव्हीवरच्या बातम्या चालू केल्या की स्त्रियांवरील अत्याचाराची बातमी ठरलेली. मग ती स्त्री अल्पवयीन असो की शेतमजूर असो किंवा I T क्षेत्रातील स्त्री असो, तिच्यावर अत्याचार होतच असतो. छत्रपती शिवराय, झाशीची राणी लक्ष्मीबाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पाईक म्हणवणाऱ्या या आपल्या भारत देशात एखादा नराधम अबलेवर अत्याचार करतो आणि आपण मात्र शंड. हे रोजचेच असं म्हणून आपण सोडून.